भारताकडून पहलगाम हल्ल्याचा चोख बदला. पाकिस्तानमध्ये घुसून एअर स्ट्राईक केला. दहशतवाद्यांचे नऊ अड्डे बेचिराख. ऑपरेशन सिंदूरमध्ये तीन भारतीय जवान शहीद. मध्यरात्री दीड वाजता भारतानं पाकड्यांची झोप उडवली. हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानचा गोळीबार. भारत हल्ला करेल याची कल्पना होतीच. एअर स्ट्राईकवर डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. भारताचा दहशतवाद विरोधी लढा अनेक दिवसांपासूनचा असल्याचंही केलं वक्तव्य. भारतीय लष्कराची सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद. एअर स्ट्राईकबाबत माहिती देणार. आरो ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर देशभरात नवचैतन्य. मुंबईसह नवी मुंबई, पालघरमध्ये अवकाळी पाऊस. उकाड्यानं हैराण नागरिकांना दिलासा. पालघरमधील शेतकऱ्यांना मात्र फटका.